नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक अशी किचन टिप, ज्या किचन टिपमुळे तुमच्या किचनमध्ये चिकटपणा आणि तेलकटपणा कधीच दिसणार नाही. त्यासोबतच गॅसची शेगडी देखील तुमची अगदी तेलकट दिसणार नाही किंवा फ्रेश आणि चकचकीत असं किचन ठेवायचं असेल तर वापरा या किचनमधील काही tips. यामधील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे आपल्याला घ्यायची आहे कपड्याची किंवा भांड्याची साबण आणि त्या 3 साबणा मी आता गॅसवरती गरम करून घेतलेल्या आहेत, ज्यामधली मला एकच साबण लागणार आहे. जर एक लागणार असेल तर आपल्याला एकच साबण गरम करून घ्यायची आहे. म्हणजेच आपण किती क्वांटिटीमध्ये हे सोल्युशन बनवणार आहोत त्यावरती ते डिपेंड आहे. सगळ्यात महत्त्वाची आपली पुढची टीप आहे ती म्हणजे किचनमध्ये प्रत्येकाच्या गूळ हा असतोच. केमिकलयुक्त गूळ हा पटकन फुटत नाही. जर तुम्ही त्याला चिरायला गेलात तर तो चिरतही नाही आणि त्यासोबतच तो अनहेल्दी असतो, शरीरासाठी सुद्धा आपल्याला घातक असतो. त्यामुळे चिक्कीचा गूळ जास्त आपल्या आरोग्याला चांगला आहे, त्यामुळे तो कुठलाही हानिकारक नाही आहे, त्यामुळे तो खाण्यासाठी सुद्धा योग्य आहे. तर तुम्ही चिक्कीचा गूळ जर चाकूने चिरायला गेलात तर सहजरित्या चिरला जातो. त्यामुळे दोन्हीपैकी कुठला गूळ खावा हे तुम्ही सुद्धा नक्की सांगा. तुम्ही कुठला गूळ खाता हे पण सांगा कमेंटमध्ये, आणि तुम्हाला कोणत्या गुळाची क्वालिटी आवडते ते सुद्धा सांगा. मला तरी चिक्कीचा गूळ हा बेस्ट वाटतो. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे असते कपड्याची किंवा भांड्याची साबण, ती आपल्याला एक घ्यायची आहे. गॅसवरती थोडीशी गरम करून घ्यायची, जेणेकरून ती सॉफ्ट होते आणि त्याची पावडर देखील आपल्याला हवी तशी मिळते. चिकटपणा त्याचा दूर होतो आणि ड्रायनेस त्याला पटकन येतो जर आपण त्या साबणाला भाजलं तर. डायरेक्टली गॅसवरती आपल्याला ती ठेवायची आहे, जेणेकरून गॅसच्या फ्लेमवरती छान अशी हीटेड होते आणि नंतर आपल्याला ती किसून घ्यायची आहे. छान अशी बारीक असा त्याचा किस करून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये घ्या किंवा अशा प्रकारच्या मोठ्या बाउलमध्ये तुम्ही त्याला किसून घेऊ शकता. किसताना मी बारीक अशी अद्रक किसण्याची जी किसणी असते त्याचा वापर केलेला आहे. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये आणि कुठेपर्यंत पोहोचलेला आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. आता आपण इथं घेतलेली आहे 2 चमचे किसलेली साबण आणि किसलेल्या साबणाचा हा जो किस आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा खायचा सोडा. खायचा सोडा हा क्लिनिंगसाठी अत्यंत उपयुक्त असा मानला जातो. कितीही चिवट चिकटपणा असेल तो घालवण्यासाठी कुठल्याही cleaning सोल्युशनमध्ये वापरला गेलेला हा खायचा सोडा यासुद्धा सोल्युशनमध्ये तेवढंच महत्त्वाचं काम करणार आहे. त्यामुळे आपल्याला साबण घेतल्यानंतर 2 चमचे साबणाचा किस घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कपड्याची साबण असेल कपड्याची घ्या किंवा भांड्याची साबण असेल भांड्याची घ्या, विम बार घेऊ शकता किंवा एक्सपर्ट घेऊ शकता, कुठलीही घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकलेला आहे 1 चमचा खायचा सोडा आणि 1 चमचा खायचं मीठ. बघू शकता किचनमधल्या दोन वस्तू आहेत आणि क्लिनिंगसाठी वापरली जाणारी साबण आहे. बस तीनच वस्तू आपण इथे वापरल्यात. बनवण्याची टेक्निक आणि पद्धत नक्की बघा. त्यासोबतच या सोल्युशनने आपलं किचन किंवा किचन ओटा अजून कोणकोणत्या गोष्टी क्लिअरली साफ होऊ शकतात आणि किती साफ होऊ शकतात, त्यावरचा चिकटपणा तेलकटपणा घालवण्यासाठी आपल्याला त्याला कशा पद्धतीने घासावं लागेल ते सुद्धा मी सांगितले. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप न करता व्हिडिओ बघितला तर पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित लक्षात येईल. आता आपल्याला काय करायचं, हे जी पावडर होती एकत्रितरित्या व्यवस्थित करून घेतली चमच्याने. त्यानंतर आपल्याला ही पावडर सगळी मिक्स केलेली पाण्यामध्ये टाकायची. अर्धा लिटर पाण्यामध्ये मी ही टाकलेली आहे. अर्धा लिटर पाण्याचं मेजरमेंट आपल्याला व्यवस्थित कळत नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचं, बिसलेरीची बाटली घ्यायची आणि अर्धी बाटली पूर्ण अशी पाण्याने अर्धी भरून घ्यायची, जेणेकरून ती अर्धा लिटरची बनते. कारण एक बाटली पूर्ण भरलेली असेल तर ती असते 1 लिटरची. त्यानंतर अर्धी बाटली असेल तर त्यामध्ये आपल्याला ही पावडर टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीने ती अशी व्यवस्थित शेक करून घ्यायची, जेणेकरून आतमध्ये टाकलेले सगळे इन्ग्रेडियंट पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स होतात आणि पाणीसुद्धा असं व्हाईट कलरचं तयार होतं. त्यानंतर तयार झालेलं हे जे पाणी आहे याचा वापर करून आपण आपल्या किचनमधील किचन ओट्याला क्लीन करू शकतो किंवा टाईल्स असतात किचनच्या, तर त्या टाईल्स पण स्वच्छ करू शकतो, जेणेकरून चिकटपणा तेलकटपणा निघून जातो. फोडणीचं उडालेलं तेलसुद्धा आपल्या टाईल्सवर चिटकलेलं राहतं, तर ते काढण्यासाठी देखील तुम्हाला या सोप्या अशा सोल्युशनचा वापर करता येईल. सोल्युशन हे सुद्धा बनवायला सोपं असलं तरी भरपूर स्ट्रॉंग आहे, जेणेकरून आपण हे कुठल्याही भांड्यांवर कुठल्याही टाईल्सवर वापरलं तर पटकन चिकटपणा दूर होतो. सगळ्यात आधी मी तुम्हाला माझ्या किचनमधल्या जो काही माझी शेगडी आहे स्टीलची ती क्लीन करून दाखवते, टाईल्स पण क्लीन करून दाखवते आणि किचन ओटासुद्धा. त्या अगोदर या बाटलीवरचं जे स्टिकर होतं, पेपर होता तो मी काढला. त्यानंतर एक मोठी काटीपिन घेतली. काटीपिनाला गरम करायची अजिबात गरज नाही आहे. आपल्याला लावायचं आहे बिसलरी बाटलीचं असं टोपण आणि टोपणाला पाडायचे आहे छिद्र. साधारण 10 ते 12 छिद्र पाडाल तर आश्चर्यचकित व्हाल, अगदी हवा तसा तुम्हाला रिझल्ट मिळेल आणि प्रत्येक महिलांना उपयोगी पडेल अशी टीप आहे ही. प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय देखील आहे. हा उपाय आहे किचनमध्ये क्लिनिंगसाठी केला जाणारा. सगळ्यांचं मन फ्रेश होईल आणि आपल्याला आपल्या किचनमध्ये फ्रेश वाटेल एवढं छान असं किचन आपल्या या सोल्युशनने आपण तयार करू शकतो. आपल्याला घ्यायचं आहे हे सोल्युशन आणि बाटलीने असं स्प्रे बॉटल तयार झालेली आहे ऑलरेडी आपली, जेणेकरून आपण बाटलीच्या टोपणाला होल पाडलेत.
आणि त्या होलमधून बाहेर येणारं जे पाणी आहे ते छिद्रामधून ते अगदी स्प्रे बॉटलसारखं काम करतं आहे. तर स्प्रे बॉटल घरीच तयार करायची, कुठलीही विकत आणायची गरजच नाही आहे. तिथेसुद्धा खर्च आपला वाचलेला आहे. स्प्रे बॉटलसाठी लागणारा खर्च असतो तो आपण घरीच वाचवला आहे, म्हणजे मनी सेविंग अर्थातच झालेली आहे. गृहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची टीप आहे मनी सेविंगची. इथे स्प्रे बॉटल तयार झाली आणि सोल्युशनसुद्धा जे महागडं 100 रुपयांना मिळणारं बाहेर ते सोल्युशन आपण घरीच बनवलं आहे. त्यामुळे यातून निघलेलं जे सोल्युशन आहे ते आपण असं स्प्रे करायचं आहे पूर्ण टाईल्सवरती आणि आपल्या शेगडीवरती. त्यानंतर जी कोणती तुम्ही घासणी वापरत असाल त्याचा वापर करून याला स्वच्छ करायचं आहे किचन ओट्याला आणि या टाईल्सला. त्यासोबतच शेगडीलासुद्धा स्टीलची शेगडी आहे. मी रेग्युलर भांडी घासण्यासाठी सुद्धा माझ्या हातामध्ये असलेली नेटच्या फॅब्रिकपासून बनवलेली ही जी घासणी आहे याचा वापर करते. टाईल्स घासण्यासाठी देखील ही जास्त मला युजफुल वाटलेली आहे. ही घासणी मी कशी बनवली ते मी आधीच एका व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. नेटचं फॅब्रिक असेल, साडीचं असू द्या किंवा जुन्या ड्रेसचं असू द्या, फ्रॉकचं असू द्या, मुलांच्या मुलींच्या, तर त्या मुलींच्या फ्रॉकचं ते जे काही नेटचं फॅब्रिक असतं ते कट करून घ्यायचं. एकावर एक असे 25 लेअर तरी ठेवायचे आहे, 20-25. त्यानंतर आपल्याला त्याला असं चौकोनी किंवा गोलाकार आकारामध्ये कट करण्या अगोदर आपल्याला मधोमध त्याला स्टिच करून घ्यायचं आहे किंवा चांगल्या जाडसर दोऱ्याने त्याला असं शिवून घ्यायचं, जेणेकरून त्याचं असं एकावर एक छान असा बंच तयार होतो. त्यानंतर गाठ बांधून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सगळीकडून एकसारखं गोलाकार किंवा चौकोनी त्याला कट करायचं. तयार झालं इथे आपलं घरगुती स्क्रबर, जे आपल्याला स्क्रबर प्लेन भांड्यांसाठी वापरता येतं, ज्या भांड्यावर क्रॅशेस पडू नयेत असं आपल्याला वाटतं, स्टीलच्या असतील किंवा मग काचेच्या असतील किंवा मग चहाचे भांडे असतील तर ते बशी असेल, कप असेल किंवा मग टाईल्स असतील, या सगळ्या भांड्यांना स्वच्छ करण्यासाठी मी वापरत आहे इथे या पद्धतीने बनवलेली घरगुती स्क्रबर. जे घरगुती स्क्रबर मला खूप आवडतं, जे मी फक्त आणि फक्त टाकाऊ वस्तूपासून बनवले. टाकाऊपासून इथे टिकाऊ वस्तू झाली. जे स्क्रबर तुम्हाला बाजारामध्ये भरपूर महाग मिळते, मार्केटमध्ये 25-30 रुपयांना किंवा 40 रुपयांना तुम्हाला ते वायरचं स्क्रबर मिळतं, ज्याचा वापर आपण बाथरूममध्ये आंघोळीसाठी किंवा हात पाय घासण्यासाठी करतो. आणि त्याच घासणीचा वापर तसल्याच पद्धतीने बनवलेल्या घासणीचा वापर मी इथे किचनमध्ये केलेला आहे, ज्याने माझे स्टीलचे दररोजची भांडी आहेत ते पण मी सहजरित्या साफ करू शकते. किचन ओटा पूर्ण साफ मी इथे केलेला आहे. त्यानंतर फायनली मी वायपरने अशा पद्धतीने हे पाणी सरकवून घेत आहे. बऱ्याचदा पाणी सरकवल्यानंतर किचन ओट्यावर बरेचसे पाण्याचे डाग धब्बे तयार होतात आणि हे डाग धब्बे आपल्याला कसे घालवायचे ते पण आपण बघूया. अशा पद्धतीने ज्यावेळी वायपरने आपण सगळं पाणी सारून घेतो आणि यामधून जे काही बारीक सारीक डाग धब्बे आपल्या टाईल्सवरती शिल्लक राहतात. तर या ब्लॅक टाईल्सवरती राहिलेले ते डब्बे आहेत ते अगदी व्हाईट असे आपल्याला नंतर दिसू लागतात, कारण त्यामध्ये असतो साबणाचा थोडाफार अंश किंवा मग पाण्याचे क्षार देखील असतात, त्यामुळे हे पाणी पांढऱ्या कलरचं आपल्याला त्याच्यावरती असे टिपके टिपके दिसतात ज्यावेळी हे पाणी जे आहे ते पूर्ण सुकलं जातं. पण बऱ्याचदा लगेच स्वयंपाक करायचा असतो, सकाळच्या वेळी तुम्ही किचन ओटा क्लीन केला असेल पहाटे, त्यावेळी देखील आपल्याला स्वयंपाक करण्याच्या आधी आपण किचन ओटला क्लीनच करतो, जरी रात्रीच्या वेळी तो क्लीन केलेला असला तरीसुद्धा, कारण की आपण फ्रेश किचन ओट्यावर काम करायला सगळ्यांना आवडतं. तशाच पद्धतीने मलासुद्धा सकाळी सकाळी फ्रेश किचन ओटा असा पाहिजे असतो. त्यावेळी मी याला पटकन कोरडं करण्यासाठी एक सोपी अशी ट्रिक वापरते, ती म्हणजे माझ्याकडे असतात फाटलेल्या जुन्या खराब झालेल्या बनियन्स, ज्या मी कधीच फेकून देत नाही. त्या बनियनचा वापर मी इथे करते, कारण त्याचं जे फॅब्रिक असतं ते अगदी छान असं होजेरीचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर पाणी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता असते, जेणेकरून ते पातळही असतं वाळायलासुद्धा. म्हणून मी इथे बनियन आहे माझ्याकडे जे खराब झालेलं, त्याचे असे स्क्वेअर शेपमध्ये तुम्ही याला तुकडे करून रुमालासारखे वापरले तरी चालेल.
बऱ्याचदा होजेरीचे टी शर्ट देखील आपण सहजरित्या फेकून देतो जेव्हा ते फाटलेले असतात तेव्हा. पण फाटलेले टी शर्ट, फाटलेले बनियन्स याचा वापर जर आपण असा क्लिनिंगसाठी केला, म्हणजेच किचन ओटा पुसण्यासाठी किंवा मग अशा प्रकारे स्टीलची शेगडी पुसण्यासाठी, जी वस्तू आपल्याला पटकन क्लीन हवी असते किंवा कोरडी हवी असते ती कोरडी करण्यासाठी तर या बनियन किंवा या टी शर्टला आपण पुन्हा वापरात आणू शकतो, याचा पुनर्वापर होतो. म्हणजेच टाकाऊपासून इथे आपण टिकाऊ वस्तू बनवतो. ज्या टॉवेल तुम्ही बाजारामध्ये मार्केटमध्ये खूप जास्त महाग अशा किमतीला विकत घेता, महागड्या असतात, ज्याचा वापर आपण क्लिनिंगसाठी करतो ना, तर त्या टॉवेल्स विकत न घेता आपण जर अशा पद्धतीने
टाकाऊ अशा कपड्यांचा वापर करून तिथे आपल्या पैशांची बचत केली तर नक्कीच
खूप सारी मनी सेव्हिंग होऊ शकते. या पद्धतीने 10 ते 15 छिद्र एखाद्या प्लास्टिक बाटलीला पाडाल तर आश्चर्यचकित व्हाल. प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना जर थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.